नमस्कार मंडळी, सतरा सप्टेंबर या दिवशी बीड रेल्वेचे उद्घाटन होणार असून या बीड रेल्वेला सतरा सप्टेंबर या दिवशी हिरवा कंदील दाखवल्याच्या नंतर ही बीड रेल्वे बीड या ठिकाणावरून कोणत्या कोणत्या बस स्थानकावरती टप्प्याटप्प्याने जाणार आहे, क्रमाने जाणार आहे ते दाखवण्यासाठी आजचा व्हिडिओ तयार करत आहे. चला तर मग पाहूया या ग्राफिक्सच्या माध्यमामधून बीड रेल्वेचा प्रवास. बीड येथून या रेल्वेस हिरवा कंदील दाखवला जाणार. Rajuri Navgan, Raimoha railway station, Viganwadi railway station, Ghat Nandur railway station, Amalner railway station, Bavi railway station, Kini railway station, railway station Ashti, Kada railway station, Dhanora railway station,
आज मैं आइसक्रीम लेने गया और जब आइसक्रीम ठेले को देखकर मेरे दिमाग में एक आइडिया आया।
Solapurwadi railway station,
मैंने काफी सारी ठेले का आगे वाला फ्रेम बनाकर एक कार्डबोर्ड का टायर बनाया और उसे
Loni railway station, Narayandoh railway station,
ठेले का पीछे वाला फ्रेम बनाकर उसके नीचे की तरफ दो टायर Frame को इसके ऊपर लगा दिया।
Ahilyanagar railway station. आता वेळ झालेली आहे व्हिडिओ येथेच थांबवण्याची. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच या चॅनलवरती आपण नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप प्रो प्रोत्साहनदायी ठरतं आणि आम्हास.